हे तू का वहिनी, तुम्ही त्याच्यासाठी आणलेत ना?
दे दे, एक दे कुरकुरा फक्त. हे वहिनी रात्री तोंडात मारून झोपतात. माउथ फ्रेशनर हे घ्या. ती तू पण चालू कर आजपासून. तुला मोठा लागेल हा, एवढीचा पुरणार नाही.
उस चावी का ताला.
काय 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 म्हणायचं?
जिस ताले की चावी उस ताले का उस ताला.
रडू नको घाई घाई, आठवण येई आईची. कांद्यानं रडवलं तुला श्या. So hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाडक ना? होप सो सगळे टाकाडक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो आम्ही आता पोचलोय पुण्यात आणि आपले ब्लॉग चालू होत आहेत पुण्यातून. जसं की तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आपलं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे. सो आता आपण जोर धरणार आहे ब्लॉग बनवायला, तुम्हाला एंटरटेन करायला. परत तुम्हाला आता सवय पण लागली असेल आमच्या ब्लॉगची. सो आता कंटिन्यू आम्हाला व्हिडिओ अपलोड करायला लागतील, एक पण दिवसाचा गॅप ठेवून चालणार नाही. कधी कधी प्रॉब्लेम आला तर ठीक आहे. सो आत्ता माझं वर्किंग खूप आहे, माझ्या वर्कलोड खूप आहे आत्ता माझ्यावर. सो आत्ता पुढचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहेत आमच्या आत्याची मुलगी पल्लवी यादव. समजून घ्या, जर का बोर केला तर I am really very sorry, आधीच माफी मागतोय. सो याच्या पुढचा ब्लॉग आता कंटिन्यू करणार आहे कोण?
Yes.
Yes नाही, पल्लवी यादव. सो चलो let's go.
CV म्हणून कांदे आणायचे. पैसे द्या. अरे वेडीच आहे मी. 200 रुपये, 200, 200, 500.
मॅम.
बाकीचे त्याच्यातले 5000 तसेच ठेव, काय हात नको लावू. तुला पाहिजे 100 रुपये देशील.
वहिनींना मस्त आहे तर पाकिट भेटलंय.
100ची नोटच नाहीये, 200 रुपये आहेत.
हा, बारीक नोट,
वहिनी, तुम्ही पाकिट सोबत काहीही करू शकता.
बारीक नोट आपण ठेवतच नाही.
जोपर्यंत तुमच्या हातात आहे.
2000ची नोट आहे ना तिकडं माग?
नाही.
2000ची नोट नाही, पिंक गुलाबी कलरची
गाईज देख रे,
हा गुलाबी कलरचा आहे, पण हे काय रिसिप्ट आहे
असणार ना.
कांद्याच्या पैशांसाठी वाद चालू आहे.
वाटतं. याच्या व्यतिरिक्त गुलाबी कलरचं काहीच नाहीये.
2000ची नोट बंद झाली मॅडम.
चला.
कुठे जाता हो तुम्ही पैसे घेऊन आता?
कांदे आणायला.
कोणाचे कांदे? आपण आणलेत 50 किलो.
तेजस भाऊंचे. नाही ना, ते हे कांदे नको आहेत.
तेजसला पाहिजे.
त्यांनी 2 दिवस सांगितले. आणि चला आम्ही जाऊन येतो.
जा.
सो गाईज, आम्ही आता सी विंगला चाललोय कांदे घ्यायला. इथे आम्ही ई विंगला राहतो आणि आता आम्हाला सी विंगला कांदे घ्यायला चाललेत. So let's go.
इथून जाऊया.
टी2वरूनच जाऊया.
चलो गाईज, कांदे आणूयात 5 किलो आपण.
5 किलो कांदे आणायला दोन माणसं.
5 किलो उचलणारे माणूस बघा, वजन बघा.
कारण कारण मी आता जिमला जाते.
जिमला जातात म्हणून आमचा एकच माणूस काफी आहे फक्त 5 किलो कांदे उचलायला.
किलो मला 50 किलोची गरज आहे.
<laughs> मी कांदे घ्यायला आलोय, पण बोलतात काय सांगू, कांदे मागायचे आहेत आपल्याला 5 किलो.
नको करू.
<laughs> आमच्या वहिनी कांदे निवडतात. सो आमचे कांदे निवडून झालेले आहेत आणि वहिनी कसं वाटलं कांदे निवडून? कांदे निवडून कंटाळा.
नशीब 5 किलो होते. 50 किलो असते ना.
आमच्या वहिनी दमल्या.
नाही, ते खूपच छोटे छोटे, एवढे एवढूसे. थांबा, तुम्हाला दाखवते कांद्याची साईज.
कांद्याचा पोस्टमॉर्टम.
एवढूसा कांदा.
एका टाइमच्या भाजीला 4 कांदे कापावे लागणार आहेत ना वहिनी?
आता त्यांची माणसं किती आहेत? तीन आहेत. मग त्यांना जवळजवळ पाच सहा तरी लागतीलच.
4 5 <laughs> कांदे बघून हसशील तू.
आणले हो कांदे? बघू दे, बघू दे कांदे, बघू दे. हे कांदे
आई गं.
बरं झालं आपण तिकडून आणले ना. खूप छोटे आहेत कांदे हो. आणि
खूपच छोटे.
खूपच.
सगळेच तसे आहेत. मी म्हणतो मिक्स असतील जरा.
नाही नाही, मी तरी मी त्यांना फोन करून सांगितलं की खूप छोटे साईज.
आणि दादा याच्यापेक्षा मीडियम होते ते किती वहिनी?
100ला 4 किलो दाखवते. मीडियम दाखवते.
हा दाखवा, हा मीडियम दाखवा. हा आपले कांदे कसे आहेत?
हा पण जरी मोठा असेल आहे ना,
हा काय?
हा, हा पण मोठा आहे.
ह्याच्यापेक्षा छोटा. 100ला 4 किलो.
ए ते बघ, ते बघ, ते बघ, आपले व्हाईट कांद्यांना एवढा.
हा, एवढा.
हा हा.
सॉरी, एवढा.
तो ठीक आहे तो.
सो गाईस, आम्ही आता कांदे ठेवून आम्ही कुठे चाललोय वहिनी?
मी सगळे पुणेरी मार्टला, जो आहे बिल्डिंगच्या खाली.
आम्ही पुणेरी मार्टला चाललोय, जो आहे बिल्डिंगच्या खाली. आणि वहिनी मला दाखवायला आल्या आहेत. बहीण भाऊ चाललेत, तसे आम्ही चाललोय पुणेरी मार्ट. अरे म्हणजे जिम नंतर दिसतं ते हेच का? कशाला हवंय?
मच्छरसाठी नको आहे मला, झुरळांसाठी हवं.
मच्छरला मारायला
येस.
घेताय? ओके. वहिनींच्या खात्यात अजून काय?
त्यांना
त्यांना काय नाही, ते डाएटवर आहेत. चला, त्यांना नवऱ्याची काळजी बघताय गाईस.
बाथरूमला गेले असतील.
गाईस, आता आपण दादाची रिॲक्शन बघूया. आम्ही खूप लेट आलोय. मी, वहिनी
बाकी काय नाही, शांत बसले. माहिती चालू आहे ब्लॉग.
मेरे को वर्कलोड बहुत है आज, तो मेरे को आपके पास फालतू बकवास करने के लिए टाइम नहीं है, समझी? मेरे पास वर्क बहुत है आज, तो मैं काम कर करके थक गया हूँ आज. तो मेरे को फटक से खाना दे दो मैडम जी.
हाँ जी.
फटाफट खाना परोसो हमको.
नहीं मिलेगा.
जल्दी दे दो. अंडे का पोला.
हे तू का वहिनी, तुम्ही त्याच्यासाठी आणलेत ना?
दे दे, एक दे कुरकुरा फक्त. हे वहिनी रात्री तोंडात मारून झोपतात. माउथ फ्रेशनर हे घ्या. ती तू पण चालू कर आजपासून.
नको मला.
तुला मोठा लागेल हा, एवढीचा पुरणार नाही.
हे वहिनींचं आहे, एक दीदीचं आहे.
ए, मला पण दे की एक.
नाही नाही खायचं तुम्ही.
एक वहिनी, दीदी.
मी घेत होती, पल्लू बोली नको, डाएट चालू आहे.
तू का दोन खाल्लेस?
काय, मी एक्स्ट्रा आणलं होता. इकडे बघ दादा, डाएट करत होतास ना?
मग कुरकुरे आहे का? ते बघ, फायबर आहेत.
ये देखो गाइस, ये क्या खा रहा है. हा बघा काय खातोय तो बघा.
हे बघ.
ए सोड सोड सोड.
हे बघ, ह्याच्यावर दाखवतो मी.
हा.
मी का खातो ते.
हा.
Energy 554 calories, protein 6.5 gram, carbohydrates 56 gram, म्हणून मी खातोय.
हा. हा आणि पुढे पुढे आहे ना, पुढे वाच. हे बघा, जिमला जाणारी माणसं आहे बघा, ह्यांच्या वाटणीचं पण आहे बघा.
आम्हाला वेट गेन करायचं, त्याच्यामुळे आम्ही खाऊ शकतो.
काही खाऊ शकतात या. ए तू माझं संपवलंस, दे ना. सोड. हे बघा काही केवढूस ठेवलंय नाही याच्यात.
धावा लायकी काय संपले का?
ए दादा, आज गेम खेळूया, आज गेम खेळूया.
गेम कुठले कुठले ते काढून ठेवा.
येस.
गाईज, आता आमची चालू आहे इकडे जेवणाची तयारी. मी जेवून झालोय, बाकीची गँग जेवायची आहे. सो पल्लू इकडे जेवणाची तयारी करते. सो हे बघा, आज आहे आंबटकाड. मॅडमनी बनवलेली आंबटकाड पल्लूने व्हिडिओमध्ये बघितली आणि मॅडमला म्हणते आज मला आंबटकाडच खायची तशी लालवाली. तर त्याच्यासाठी खास एवढा गावसईचा कांदा कापून ठेवलेला आहे. ही डोकी एवढी काढून ठेवली बाजूला. ही डोकी पण त्याच्यात खा ना थोडीशी. असं ऐकलं मी, माणसाचं पण डोका वाढतं त्याच्याने खरंच.
आमच्याकडे आहे डोकं.
हाय कुठे दाखव. अरे तिथं नाही, हे बघ इथं आहे.
तुझं बघायचंय तुझं.
आणि इकडे मॅडम आणि दीदी पिठातून किडी सेपरेट करताना भेटल्या काय 2-3? हा, पण दीदी खाते आमची किडी बिडी सगळं.
आमच्या पोटाला सवय झाली.
बघा इफेक्टिव्ह.
रडू नको घाई घाई, आठवण येई आईची. कांद्यानं रडवलं तुला श्या. तर मित्रांनो, आमचे आता कलमी आंबे सगळे संपले. सो आता आम्ही आलोय कुठं, कसला आंबा आहे का तो?
तोतापुरी, तोता.
तोतापुरी आंब्यावरती. सो इकडे आता मॅडम आमच्या कापतात तोतापुरी आंबा.
कलमी आंबा एक होता.
अरे कलमी आंबा पण आहे. वाव, ऑरेंज आंबा एक नंबर.
एक भेटला पल्लूच्या नशिबात.
आमची दीदी आता घालते भाकऱ्या. दीदी, भाकरी आमच्या मॅडम सारखी फुगली पाहिजे. आणि मॅडम फुगतात तसे नव्हे, मॅडम जसे भाकऱ्या फुगवतात तशी फुगली पाहिजे. <laughs> अरे कोण हसा ये खेकाटी.
काम.
तू डायरेक्ट न शकता काढू नको, भाकरी फुगली पाहिजे. आमच्या मॅडमना आवडत नाही अशी भाकरी.
काही काही अशी.
अरे बापरे.
काय?
सी.
सी कुठे सी?
वहिनी घ्या.
अरे फुगली फुगली फुगली. मॅडम बाजूला होते म्हणून थोडस.
मॅडमचा दबावच तेवढा आहे ना, तिकडेच फुगली.
नाही, मॅडमचा गुण लागला भाकरीला, लगेच फुगली. ढवळ्या शेजारी पोवळ्या बनला वान्न गुण येणारच. ते बघ खारुदे. सो गाईज, ॲक्च्युली आमच्या तिकडच्या रूमवरचा सिलेंडर संपला आणि आज काही दिवसभर आम्हाला टाईम नाही भेटला आणायला.
नाही नाही.
सो त्याच्यामुळे आमची सगळी मंडळी जेवायलाच इकडच्या फ्लॅटवरती आहेत. सो आज त्यांच्यासाठी स्पेशल आहे काय आहे का आंबाडी, वहिनी स्पेशल आंबाडी.
वहिनी स्पेशल आंबाडी.
स्पेशल बाडी.
आणि लाल नाही झाली आज आंबाडी, आज अशी कशी झाली ब्राऊन वाली.
काळी नाही झाली, काळी काळी नाही झाली.
मसाला टाकून दिला ना मी.
आणि त्याच्यात आणखीन हे मटकीची भाजी आहे. मटकी की मूग आहे?
मूग मूग.
मूग. खूप दिले म्हणशील आणि म्हणशील आणि खाशील बरोबर तेवढा.
भातावर काय आहे?
म्हणजे आपले फॉलोअर्स बघा ना, काय फॅन्स आहेत. जेवता जेवता ब्लॉग बघतात आपला. वाव, घरचेच फॅन जास्त आहेत.
उस चाबी का ताला.
काय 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 म्हणायचं?
जिस ताले की चावी उस ताले का उस ताला.
सो गाईज, आत्ता जो तुम्ही शेवटचा पार्ट बघितला ब्लॉगचा, एंटरटेनिंग होता, खूप मजा होती. तो गेम स्टार्ट झाला आहे आणि हा जो गेम आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण अपलोड करणार आहे, कारण की हा ब्लॉग खूप मोठा होईल, लेंदी होईल. आणि उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे उद्याच्या ब्लॉगची तुम्हाला नोटिफिकेशन उद्या संध्याकाळी रात्री 8 वाजून 11 मिनिटाने हा ब्लॉग पडेल. एंटरटेनिंग ब्लॉग, खूप मजा येणार आहे. हा पूर्ण गेममध्ये फुल धमाल झाले. सो तुम्हाला तो उद्या बघायला भेटेल. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, good night, take care, bye.